प्रसूतीनंतर आईची काळजी. प्रसूतीनंतर आईची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण या काळात शरीर आणि मन दोन्हींमध्ये अनेक बदल होतात. शारीरिक काळजी. प्रसूतीनंतर शरीराला बरे होण्यासाठी पुरेशी विश्रांती आवश्यक असते. जेव्हा बाळ झोपते तेव्हा तुम्हीही झोपण्याचा प्रयत्न करा. पौष्टिक आहार घ्या, ज्यात प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे यांचा समावेश असतो. तसेच डिंकाचे लाडू, सुकामावा आणि हिरव्या भाज्या यांचे सेवन करणे फायदेशीर ठरते. भरपूर प्रमाणात पाणी प्या. हे शरीराला हायड्रेट ठेवते आणि दूध येण्यास मदत करते. हलका व्यायाम जसे चालणे किंवा योगा करणे हे केल्याने शरीर लवकर रिकव्हर होण्यास मदत होते. मानसिक आरोग्य. कुटुंबीय आणि जवळच्या व्यक्तींशी बोला आणि त्यांच्यासमोर आपल्या भावना व्यक्त करा. स्वतःसाठी वेळ काढा आणि आपले छंद जपा. इतर सूचना. वैयक्तिक स्वच्छतेची काळजी घ्या. सोबतच जड वस्तू उचलणे किंवा पायऱ्या चढणे इत्यादी टाळा. लक्षात ठेवा, प्रसूतीनंतर या सूचनांचे पालन केल्याने तुम्ही तुमच्या आरोग्याची चांगल्या प्रकारे काळजी घेऊ शकता. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची समस्या आली तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या.